नमस्कार मंडळी, नोकऱ्या नाही केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, दहावी पासवरती या ठिकाणी केंद्रीय गुप्तचर विभागात जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला दहावी पास असल्यास तुम्ही या ठिकाणी हा फॉर्म भरू शकता. यासाठी जवळपास चार हजार प्लस जागेचे पदभरती येणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण फॉर्म कशा पद्धतीने तुम्ही भरू शकतात, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेल नवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करा. ओके, तर मित्रांनो या ठिकाणी वेबसाईट आहे, या ठिकाणी टी सी एस मार्फत या ठिकाणी तुमचा हा फॉर्म भरायचा आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. यामध्ये उजव्या साईडला या ठिकाणी रजिस्ट्रेशन हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये मित्रांनो अशा स्वरूपाची वेबसाईट असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी कॅन्डिडेट फुल नेम या ठिकाणी जे काही नाव आहे त्या ठिकाणी फुल नेम तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचबरोबर एक मोबाईल नंबर टाकायचा आहे, कन्फर्म तोच मोबाईल नंबरसुद्धा तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचबरोबर एक अल्टरनेट नंबर असेल तो देऊ शकतात. त्याचबरोबर एक मेल I D द्या आणि कन्फर्म मेल I डीसुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. त्याचबरोबर खाली आल्यानंतर तुमच्या ठिकाणी डोमासाईल ऑफ स्टेट युनियन, यासाठी मित्र तुम्हाला कोणत्या स्टेटमधून तुम्ही अप्लाय करणार असाल ते स्टेट या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. जर महाराष्ट्रातून असाल तर मित्र तुम्हाला महाराष्ट्रामध्ये असेल तर मुंबई आणि नागपूर हे दोनमधून तुम्ही अप्लाय करू शकता. तुमच्या चॉईसप्रमाणे जे काय अप्लाय करायचं आहे तुम्ही करू शकता. त्याचबरोबर कॅटेगरी आहे पुढचा, तो कॅटेगरी कोणती, जर यू आर असेल यू आर सिलेक्ट करा, O B C non criminal असेल, S C S T E W S जे काय असेल ते कॅटेगरी सिलेक्ट करायचे. त्याचबरोबर कोणत्या पदाला अप्लाय करणार असाल तर एकच पोस्ट येणार आहेत आणि पोस्ट कोड अशा स्वरूपात तुमच्या ठिकाणी येणार आहे. खाली आल्यानंतर तुमचा गेट ओ टी पी हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, तर मित्रांनो या ठिकाणी पुढचा आहे तो या ठिकाणी ऑप्शन येणार आहे गेट ओ टी पी हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकायचा आहे आणि सबमिट ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, या ठिकाणी O T P mail I D mobile नंबरवरती सुद्धा ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. लक्षात घ्या, मोबाईल नंबरवरती जो ओ टी पी आला आहे तो टाकायचा आहे. हा ओ टी पी टाकला आहे, व्हॅलिड ओ टी पी ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करा. अशा स्वरूपात mobile number O T P valid झालेला आहे. त्या स्वरूपात आता राहिलेला जो मेल I डीचा ओ टी पी आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. ओके, तर मित्रांनो अशा पद्धतीने तुमचा मेल I डीचा ओ टी पी टाकलेला आहे, व्हॅलिड ओ टी पी ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करा. मेल I डीसुद्धा व्हेरीफाईड झालेला आहे. ओके बटन ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करा. खाली आल्यानंतर तुमचा ॲग्री ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करा. खाली कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचा आहे. ओके, तुम्ही या ठिकाणी ओ टी पी टाकलेला आहे. त्यानंतर खाली कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, व्हेरीफाय ऑप्शन तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुमच्या ठिकाणी जी संपूर्ण माहिती भरली आहे त्या ठिकाणी आलेली आहे. तुमचं नाव, मोबाईल नंबर, कोणत्या पदाला अप्लाय केला ते सगळी माहिती या ठिकाणी तुम्हाला आलेली आहे. तुम्ही एकदाच चेक करा आणि बरोबर असलं उजव्या साईडला जे टिक मार्क असतात त्या ठिकाणी भरायचे आहेत. सगळे टिक मार्क भरले आणि सबमिट बटन ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करा. संपूर्ण या ठिकाणी I agree करा. I agree केल्यानंतर तुमचा ओके बटन या ऑप्शन तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुमच्या ठिकाणी रजिस्ट्रेशन I D password तुमच्या मोबाईल नंबरवरती येणार आहे. अशा स्वरूपात तुमच्या ठिकाणी जो डिस्प्लेला सुद्धा रजिस्ट्रेशन नंबर आहे, पासवर्ड आलेला आहे.
फक्त ओके ह्या क्लोज बटन हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. जी बेसिक इन्फॉर्मेशन ती होती ती आलेली आहे. उजव्या साईडला आल्यानंतर गो टू ॲप्लिकेशन ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, आता राहिलेली माहिती भरायची आहे, ज्यामध्ये तुमच्या ठिकाणी जेंडर मेल फिमेल जे काय ते टाका. बर्थ डेट जी काय येते त्या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. बर्थ डेट सिलेक्ट करा. नॅशनॅलिटी इंडियन जे काय असल्यास ते सिलेक्ट करा. त्याचबरोबर खाली आल्यानंतर तुमच्याकडे do you have to domicile certificate S B I correct apply to yes करायचं आहे. म्हणजे तुमच्या ठिकाणी जे डोमासाईल वैध आहे त्या ठिकाणी असणार, त्यामध्ये तुम्हाला कोणती लँग्वेज येते, मराठी, कोकणी, अरे भाषा, ते ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. आता खाली आल्यानंतर तुमच्या जी राहिलेली माहिती आहे त्यामध्ये तुमचं फादरचं नाव टाकायचं आहे, मदरचं नाव तुम्हाला टाकायचं आहे, मॅरिड स्टेटस अनमॅरिड मॅरिड जे काय असलं ते टाकायचं आहे, रिजन काय असलं ते हिंदू मुस्लिम ते लिहा. त्याचबरोबर आता राहिल्यानंतर तुमच्या ठिकाणी पुढच्या ठिकाणी तुम्हाला टेस्ट सिटी, टेस्ट सिटीमध्ये पाच एक्झाम सिटी टाकायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला कोणतं पहिलं स्टेट निवडायचं आहे, स्टेटमधून पहिलं कोणता हवा आहे ते टाका. सेकंडला कोणता आहे तो स्टेट वेगवेगळं तुम्ही चेक करू शक चेंज करू शकतात, ज्यामध्ये वेगवेगळं टाकू शकता तुमच्या चॉईसप्रमाणे. जे एक्झाम सेंटर हवं आहे ते एक्झाम सेंटर टाकू शकता. ओके, खाली आल्यानंतर तुमच्या ठिकाणी you R experience ex serviceman असल्यास येस करा. त्यामध्ये जर जॉईनिंग डेट असेल तर joining date, रिली relieving date, total experience येणार आहे. नसल्यास तुम्हाला एक्स सर्व्हिसमॅन म्हणून अप्लाय करायचं असेल नो करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही स्पोर्ट्स कोटा आहे का, स्पोर्ट्स कोटा असेल तर येस करा सिलेक्ट करा, नसल्यास नो सिलेक्ट करा. त्याचबरोबर डिपार्टमेंट कॅन्डिडेट असल्यास येस सिलेक्ट करा. त्याचबरोबर डिपार्टमेंट कॅन्डिडेट असल्यास त्याचा नंबर, नाव, सर्व्हिस जॉईनिंग डेट येणार आहेत, नसल्यास तुम्हाला नो करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सेव्ह नेक्स्ट हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, अशा स्वरूपात तुम्हाला डाटा सेव्ह सक्सेसफुल मेसेज येणार आहे. त्याचबरोबर पुढचा तो या ठिकाणी कम्युनिकेशन डिटेल, कम्युनिकेशन डिटेल्समध्ये पहिला ह्याच्यात तुमचा ॲड्रेस टाका, सेकंडमध्ये सुद्धा ॲड्रेस टाकू शकता. त्यानंतर कंट्री आहे ती इंडिया सिलेक्ट करायची आहे. त्याचबरोबर स्टेट आहे त्या ठिकाणी महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करा. त्याचबरोबर डिस्ट्रिक्ट कोणते आहेत ते डिस्ट्रिक्ट तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. त्याचबरोबर पिनकोड टाकायचा आहे आणि परमनंट जर ॲड्रेस किंवा टेम्पररी ॲड्रेस सेम असेल तर ओके बटन हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करा आणि सेव्ह नेक्स्ट तुम्हाला करायचं आहे. ओके, सेव्ह करताना डाटा सेव्ह सक्सेसफुल असा मेसेज तुम्हाला येणार आहे. ओके बटन हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करा. पुढचा तो या ठिकाणी एज्युकेशन डिटेल, एज्युकेशन डिटेलमध्ये या ठिकाणी दहावी आहे तो कंपल्सरी आहे. त्यामध्ये कोणत्या बोर्डमधून दहावी झालं ते सिलेक्ट करा. पासिंग मंथ कोणता आहे तो या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. पासिंग मंथ सिलेक्ट करा. इन्स्टिट्यूट नेम, स्कूल नेम काय आहे ते सिलेक्ट करा. एक्झाम सब्जेक्ट कोणते ते सिलेक्ट करा. क्वालिफाईड, फेल, पास जे काय असेल सिलेक्ट करा. त्याचबरोबर पर्सेंटेज सी जी पी ते सिलेक्ट करा. ऑब्टेन मार्क्स, मॅक्झिमम मार्क्स टाकून पर्सेंटेज ऑटोमॅटिक येणार. त्याच पद्धतीने तुम्ही या ठिकाणी बारा डिटेल्स भरायचे आहेत, जे की त्यामध्ये बोर्ड कोणतं होतं ते, पासिंग इयर कोणता आहे ते सिलेक्ट करा. इन्स्टिट्यूट नेम कोणता आहे ते सिलेक्ट करा. सब्जेक्ट, क्वालिफाईड, पास, फेल, त्याचबरोबर पर्सेंटेज काय असलं ते सिलेक्ट करा. मार्क्स टाकायचे आहेत आणि मॅक्झिमम मिनिमम टाकून पर्सेंटेज येणार आहे. त्याचबरोबर तुमच्या ठिकाणी ॲडिशनल डिटेल म्हणजे डिग्री असल्यास डिग्रीचं नाव, स्पेशलायझेशन, इन्स्टिट्यूट, कॉलेज, युनिव्हर्सिटी नाव टाका. त्याचबरोबर युनि इन्स्टिट्यूट सिटी टाका. त्याचबरोबर स्टेट कोणतं आहे ते सिलेक्ट करा. पासिंग मंथ इयर सिलेक्ट करा. क्वालिफाईड, नॉन क्वालिफाईड किंवा पास फेल ते सिलेक्ट करा. त्याचबरोबर पर्सेंटेज सी जी पी काय असल्यास ते सिलेक्ट करा. एकूण गुण, प्राप्त गुण टाकून या ठिकाणी तुमची टक्केवारी येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक्सपिरियन्स आहे का इंटेलिजन्स ब्युरोमधला तर येस करायचं आहे, नसल्यास तुम्हाला नो करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला ठिकाणी you have knowledge on foreign local language, Hindi आणि मराठी इंग्लिश भाषा येते तर येस सिलेक्ट करा. त्याचबरोबर लोकल लँग्वेज कुठले येते ते टाका, नसल्यास तुम्हाला नो करायचं आहे. त्याचबरोबर तुमचं वर्क एक्सपिरियन्स काय असल्यास येस सिलेक्ट करा. त्यामध्ये तुम्हाला ठिकाणी एक्सपिरियन्समध्ये organisation name, post name, pay scale वगैरे ते सगळं टाका, नसल्यास तुम्हाला नो करायचं आहे. संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुमच्या ठिकाणी सेव्ह नेक्स्ट हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, अशा स्वरूपात डाटा सेव्ह सक्सेसफुल तुम्हाला मेसेज आलेला आहे. यामध्ये ओके बटन हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यामध्ये आता आहे तो या ठिकाणी डॉक्युमेंट पेमेंट. यामध्ये मित्र तुम्हाला पहिल्यांदा upload the scan copy recently passport size photo ह्या ऑप्शनमध्ये येणार आहेत. यामध्ये क्लिक here to upload ह्या ऑप्शनवर क्लिक करा. यामध्ये फोटो अपलोड करायचा, जो की फोटोची साईज असणार आहे शंभर ते दोनशे के बीचे तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. यामध्ये दोनशे डी पीचे तुम्हाला फोटो अपलोड करायचे आहेत. व्हाईट बॅकग्राऊंड असलेला फोटो अपलोड करायचा आहे. अपलोड केल्यानंतर तुम्हाला क्लोज बटन हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर सिग्नेचर आहे, पुढचा आहे तो सिग्नेचर. यामध्ये क्लिक here to upload हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करा. यामध्ये साईज सही आहे ते या ठिकाणी ऐंशी ते दीडशे के बीचे अपलोड करायचे आहेत. अपलोड केल्यानंतर क्लोज बटन हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर पुढचा आहे तो या ठिकाणी स्टेट डोमासाईल. यामध्ये डोमासाईल स्टेटचे अपलोड करायचे, त्यामध्ये क्लिक here to upload या ऑप्शनवर क्लिक करा. डोमासाईल शंभर ते एक एम बीच्या J P G P D एफमध्ये upload करायचं आहे. अपलोड केल्यानंतर तुम्हाला क्लोज बटन हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, फोटो सही अपलोड केल्यानंतर तुमच्या ठिकाणी खाली आल्यानंतर तुमच्या तुमच्या ठिकाणी ऑनलाईन पेमेंट हे मोड सिलेक्ट करा. त्याचबरोबर सगळे डिक्लेअर या ठिकाणी ॲक्सेप्ट करायचे आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला कॅपचा येतो, कॅपचा टाकायचा. कॅपचा सबमिट करण्यापूर्वी मित्रांनो लक्षात घ्या, सबमिट करण्यापूर्वी तुम्ही फॉर्म प्रिव्ह्यू या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे. प्रिव्ह्यू बटन ह्या तुम्हाला फॉर्म क्लिक करा. फॉर्मवर तुम्हाला सगळी माहिती या ठिकाणी आलेली आहे. आत्ताच या ठिकाणी तुम्हाला जी काही माहिती आहे ती या ठिकाणी चेक करा आणि आत्ताच माहिती या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे. ओके, तर मित्रांनो आपण या ठिकाणी फोटो अपलोड केलेले आहेत, फोटो अपलोड केला आहे, सही अपलोड आणि सर्टिफिकेटसुद्धा या ठिकाणी अपलोड केलेले आहेत. खाल्यानंतर तुमच्या ठिकाणी फॉर्म प्रिव्ह्यू करा, लागलीच चेक करा, म्हणजे या ठिकाणी संपूर्ण या ठिकाणी माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. संपूर्ण आत्ताच माहिती चेक करा. माहिती चेक केल्यानंतर तुमच्या ठिकाणी खाली कॅपचा आहे तो कॅपचा टाकायचा आहे आणि सबमिट बटन ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करा. यामध्ये फोटोग्राफ सबमिट म्हणजे व्ह्यू करून सबमिट करायचा आहे. ओके, सबमिट ऑप्शन तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला I agree ह्या बटनवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे अशा स्वरूपात तुमच्याकडे फॉर्म सबमिट सक्सेसफुली झालेला आहे. त्यानंतर जे पेमेंट आहे पेज आहे त्या ठिकाणी पेमेंटचं पेज रिलोड होणार आहे काही मिनिटानंतरच, म्हणजे एक दोन सेकंदानंतर तुमच्या ठिकाणी जे पेमेंटचं पेज लोड होणार आहे. पेमेंट मी तुम तुम्हाला या ठिकाणी एस बी आय कलेक्टद्वारे गेटवेद्वारे तुम्हाला या ठिकाणी पेमेंट भरायचं आहे.
पेमेंट असणार मित्रांनो तुम्हाला जर मेल असेल तर U R, E W S आणि ओ बी सी जेंट्ससाठी मित्रांनो सहाशे पन्नास आणि इतर कॅटेगरीसाठी पाचशे पन्नास रुपये फी असणार आहे. हे फी मित्रांनो तुम्हाला मर्चंट एस बी आयद्वारे असणार आहे. यामध्ये नेट बँकिंग किंवा यू पी आयद्वारे, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड किंवा यू पी I Q आरद्वारे तुम्ही या ठिकाणी पेमेंट करून फॉर्म तुमच्या ठिकाणी भरू शकता. ओके, तर हे तुम्ही मित्रांनो तुम्हाला दहावी पासवरती या ठिकाणी इंटेलिजन्स ब्युरोमध्ये या ठिकाणी जाहिरात. मित्रांनो, व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे नवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.